हॅलो गाईज, तुमचं आमच्या चॅनलला welcome आहे. बघा आज आहे ना आज आहे ना आम्ही अ, खाली आलेलो आहोत आमच्या आईच्या घरी.
परिसरामध्ये.
तर ना हे सगळं जे सामान आहे ना ते आम्ही परीला जेजुरीवरून आणलेलं, जेव्हा आम्ही जेजुरीला गेलेलो ना तेव्हा. तर किती छान आहे बघा ना, परीने आज तिचा खिलोण्याचा डब्बा काढला. तर आम्ही बघितलं तर आम्हाला एवढं आवडलं ना हे. हे बघा, हे आधी तरी आहे ना विळी आहे, बानुबाईची विळी, जेजुरीहून घेतलेली आहे ही. बघा किती सुंदर आहे. आणि तुम्हाला दाखवू, हा बघा हा तवा आहे, फ्राय पॅन म्हणतो आपण तो आहे. परत भाजी घ्यायचा चम्मच सुद्धा आहे. परत हे काही चपाती वगैरे उलटी करायची सुद्धा चम्मच आहे, पुरी वगैरे जे असेल.
चपाती नाही, पुरीच येते.
आणि हे बघा, हे किती छान आहे उलातनं.
आणि तू ए उलातनीला काय बोलतात आणि पलिता पलिता.
आणि ना मला ना मला ना हा खलबत्ता एवढा आवडलाय ना, मला ॲक्च्युली हा मोठा घ्यायचा आहे, अ, दगडाचा म्हणतो ना आपण तो, पण तो कुठे भेटत नाहीये. बघा किती छान आहे.
तिथेच मिळणार खंडेराव महाराजच्या इथे.
आणि अ, हे बघा, हे लाटणं पोलपाट सुद्धा आणलं आहे.
पोळीपाट.
बघा हे पोळीपाट आणि हे लाटणं किती सुंदर आहे. आणि ही कढई आहे बघा छोटीशी, भाजी करायला खिलोनेमधली. <laughs> आणि ही चूल आहे बघा, अशी आपण इथे ठेवली ना, याच्या खाली असे लाकडं वगैरे लावू शकतो आपण. पण हे तर लाटणं आहे म्हणा, पण ही चूल आहे. आणि हे काय परीचे थोडेसे तुटके भांडे.
टोकियो.
<laughs> आणि अ, हे बघा, हे परीने आज मार्केटमधून टमाटर घेतले स्वतःला खायसाठी.
ए
किती छान आहे ना. हा असा आहे परीचा खिलोण्याचा संसार. बघा, तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा.
परी आम्हाला अजूनही लहानच वाटते.
आणि परी आमच्या घरातली सगळ्यात छोटा मेंबर आहे.
हो, बाजूवाल्यांच्या घरातला छोटा मेंबर आहे, तर तो आम्हाला लहानच वाटतो.
आ.
आणि हा बघा तिचा संसार बघा किती सुंदर आहे गाई.
आणि हे चायचं पॉट तर एवढं छान आहे ना, आम्ही याच्यात चहा पण पिलोय, कारण की परी आम्हाला द्यायची ना बनवून, मग आम्ही याच्यातच चहा पिलोय.
नाही, आपण पुन्हा घेऊ नवीन.
तर गाईज, तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.
ऐसे फोटो काढ.